या सत्वामुळे काय होतं, रजामुळे काय होतं आणि तमामुळे काय होतं, आपण रोज ऐकतो. पण ह्या तिन्ही गुणांना सोडणं हे आपलं अधिकाराचं लक्षण आहे आणि तिन्ही गुणात येणं हे विकाराचं लक्षण आहे. मन गुणात काय येतं आणि गुणातून कसं जातं, हे दोन गोष्टी 2 मिनिटं बोलून आपले ओढ जातं. आणि हे वहिनी इथं आहे तुमच्याकडनं आज 200 पर्यंत चाललो आपण, 200च राहिले आता, कारण डबल घ्यायचा फायदा आहे. 20 15 10 15 सकाळी 10 15 30, 3 दिवसा 100, 3 दिवसा 100. पण जगात आपण चांगलं बना स्वतः, हा भाग आपला वेगळा आहे. म्हणणं आणि होणं, कुणी म्हणू पुन्हा म्हणू पण व्हावं, बरोबर का नाही? कुणाचं म्हणणार आपण डिपेंड नाहीत ना, पण चांगलं श्रवणाच्या हातात आहे. श्रवणाशिवाय गुण नाही सर, ते कधी ना कधी डोकं काढतातच, सत्व येतं मग. आता
येतं ना.
मग वासना जाते श्रवणामुळं, अधिकार येतो बोधामुळं आणि ज्ञान संपत्ती वाढते वेदामुळं. तीन गोष्टी महत्वाच्या. आणि मग ही संपत्ती असल्यावर ही संपत्ती काहीच होत नाही. मग ज्ञान संपत्ती जगात मोठी आहे. ज्ञान म्हणजे सुख, सुख म्हणजे मोक्ष, मोक्ष म्हणजे ईश्वर, ईश्वर म्हणजे मी आणि मी म्हणजे तो, तो म्हणजे मी. हा ही एक तिचा प्रवाह चालू असतो, तो सगळ्यांनी त्याला पाहणं असतं आणि त्याच्यामध्ये राहणं असतं. पाहणं, होणं, तिथं राहणं. काय पाहणं? त्याला बुद्धीनं जाणणं म्हणजे पाहणं, वैदिक भाषा. आपण जगाला पाहतो तर जग जगत सिद्ध होत नाही वेदामध्ये, कारण हा भूताचा आकार आहे. पंचमहाभूताचे व्यष्टी आहे, समिष्टी आहे. एक शरीर म्हणजे पंचमहाभूताचं आणि सगळं अनंत जगत म्हणजे पंचमहाभूताचं. मग हा हे भूत म्हणजे जगत आहे आणि भूतामध्ये मी आहे, मग जगत कुठे आहे? भगवंत म्हणतात अगोदर जग भूत माझ्यावर आहे, मी प्रकट केले. पुन्हा म्हणतात माझी असे, आधी म्हणजे भूत माझं माझे असे, माझ्यातून उत्पन्न होतं, भूता माझी विनसे. तर सुंदर बाबा म्हणून शब्द येतात तिथे मी नाही बाबा का? कारण जे भूत दिसतं ते नसतं, ते माईक असतं, त्याचा नाश होतो. मग माझा जर भूता कुठे आहे तर माझा नाश होईल, मग विनाशी राहील, होईल, अविनाशी कुठे राहील? म्हणून भूता माझी मी नसे, माझ्याद्वारे प्रकट होतं पण मी तिथं नसतो. अग्नीच्या द्वारे धूम तयार होतो पण धुरात मी नसतो. अग्नी म्हणजे मी, धूर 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 कुठून झाला? अग्नीतून. मग धूर म्हणजे अग्नी का? तसे जगत म्हणजे मी आहे का?
धुमा माझी अग्नी असे, धुमा माझे अग्नी माझी धूम असे, धूम म्हणजे मी नसे. मौलीची भाषा आहे. तसं गुण माझ्यातून उत्पन्न झाले, गुण मी मी नाही. माती म्हणजे मडकं जा, तुम्हीच म्हणा मला मडकच माहित नाही, मी मातीच कधी मडक्यात माती बघितलं, मडकं कुठे आहे? तुम्ही आकाराला बघितलं म्हणजे मडकं आहे, पण माती म्हणजे आकार मला माहितच नाही, मी स्वतः मातीच आहे. तसं भगवंत म्हणतो मला जगात माहितच नाही, मी स्वरूपच आहे. ज्या मातीनं आकार घेतला, आकार नित्य नसतो, फुटतोच आकार. राहतं का मडकं दापिडे राहत नाही ना, ते मडकं राहत नाही, हे मडकं राहत. बरोबर आहे ना? मग मडकं म्हणूच नका, मातीच म्हणा. पण मातीची नजर नाही म्हणून मडकं, भगवंताची नजर नाही म्हणून जगत. Same same. म्हणून तर नामरूपाचा बाद झाला रचना प्रगट असते. जे नामरूप आहे, देहाचं घ्या, देवाचं घ्या, जगताचं, त्याला नावच आहे ना, लंगडा पिंगडा कृष्ण नाव नाही त्याला, नावच आहे का ते? नाव तर माईक आहे आणि तो अमायिक आहे. नावाच्या पलीकडे म्हणजे अमायिक. नाव म्हणजे माईक म्हणजे खोटं, माईक म्हणजे अविद्याकार तुमच्या भाषेत. मग ज्याला नाम नाही, ज्याला रूप नाही, त्याच्या वाचून जगत नाही, तर तो खरा ईश्वर आहे. हे कोण सांगते? कुणाला माहित असते? कुणालाच माहित नाही. यांच्या भागात ज्ञानेश्वर नावाचा पत्ताच आहे तुमच्याकडे? साक्षात वेद आहे ज्ञानेश्वरी. 182. धोंडे ना थांबा. दाची उठी ओ म्हणून ही झालं, पडली या धोंडी आणि मुरडी, तयाची परी मुरकुंडी उकलून पडली या धोंडी. धोंडा जर पडला तर ह्या अंगावर ते गारड होऊ शकत नाही, काळच त्याला. पडली या धोंडी नेने कानी मुरडी, ते तोंड नाक वाकडं करते, ते धोंडा उचलून वाकून असं ह्या अंगावर त्या अंगावर होत नाही, कानोडा होत नाही, धोंडा उचलत नाही. म्हणजे काळस माणसाला हे बनवतो, जड बनवतो. कार्य जाता अनाघवडी, नुसती परवडी जांभयाची. नुसतं जांभळा देतो, खातून झोपतो. आहे कुणाचं? तर कुणाचं कार्य.
आता पृथ्वी पाताळ जाओ का आकाशही वरी येवो, परी उठणे हा भाव उपजोणे. पृथ्वी जरी पडली, आकाश फाटलं तरी ते जास्त उठत नाही. इतका आळस, आळशी होत नाही. अनुचिता उचित ना अनुचित आघवे झांजुरती नाठवे. बघा, नाठवे जीवे तेथीचा तेथ लोळावे ऐसी मेधा. बुद्धी, मेधा म्हणजे बुद्धी. जिथं आहे तिथे लोळत मी दुपारचं लोळायचं. उठले का? जिथं लोळत पडत पडा वाटतं, उठायचं नाही, बसायचं नाही, काम करायचं नाही, काहीच नाही हालचाल. जिथल्या तिथं लोळत पडते. ह्या लोळ तमगुणाचं कार्य हे बघा. आणि त्याला अयोग्य आणि अयोग्य, चूक आणि बिनचूकच कळत नाही. अनुचित आणि उचित म्हणजे योग्य किंवा अयोग्य, काय चूक आहे काय बरोबर आहे. आता हे उठून करावं, थोडं काम करावं लागेल. एखादा माणूस करते, आपण त्याला किती बघावं, एखादा मुर्दा पडायला किती पडू द्यावा, तसं नसतंय. माणूस एखादा रागायला घरात तर आपण पटकन जाऊन हातात घ्यावं. एकटी बाई जर करायची तिचा जीव ओळखावा. म्हणजे ह्याला उचित अनुचित कळत नाही. म्हणजे आता माता सागर आहे. म्हणजे ह्या लोकांमध्ये काय असतं, तमगुण असतो. आणि हे लोक भांडखोर असतात. कधी कुणाच्या अंगावर पडतील, बाबा बाबा बाबा, कधी उसवत तमगुण काय सांगत नाही ते.
राम राम.
हा नियम आहे. कमी होतं पावर. अजून सत्व वाढलं तमगुणा दाबतो. दोन गुणाला दाबण्याला फक्त सत्व गुण आहे, म्हणून परमार्थात हा गुण वाढतो. दान, धर्म, सेवा, भाव, श्रवण, अधिक श्रवणाने गुण वाढतो, सत्व आधिक्य होतं आणि ते सत्व शुद्ध होतं. आणि शुद्ध सत्व तम बाजूला जातं, रज मरून पडतं. काहीच त्या क्रियेचा संबंध नाही, देहाचा संबंध नाही, वासना तिथं होत नाही आणि मी केलं वाटत नाही, अहंकार उत्पन्न होत नाही. फार छान आहे गुणातून निघणं. पण गुणातून निघायला तेवढीच श्रवणाची भक्ती पाहिजे, अधिकारात शक्ती पाहिजे, संतावर प्रेम पाहिजे आणि तुमचा अधिकार पाहिजे, अध्ययनाचा वडीमार पाहिजे, वेदाचे श्रवण पाहिजे आणि ओवीचा भावार्थ पाहिजे. गुणाची काय मजा आहे, काय मजा आहे तुमच्या गुणामध्ये वळवळ करणारी. एखादा पुरुष घरात कडक असा तर बाई मुंडकवरी करत नाही, करते आयुष्यभर त्याचं चलत नाही त्या बाईचं काय चलते, त्या पुढे रजोगुण मरून जात, काय चलत नाही त्याचं. हे सांगितलं गुणाचं. आणि सत्वगुण श्रवणानं पुण्यानं दानानं वाढतो आणि सत्वगुणातून पुन्हा संत काढतात, हे लक्षात ठेवा.
सत्व सुद्धा पुन्हा बेकार आहे, कारण गुणच आहे. आणि गुणात राहणं अपराध आहे, आणि गुण संपवणं हा तुमचा विचार आहे, आणि गुणाचा वाद करणं मोक्षाचा अधिकार आहे. <laughs> थोडा थोडा स्पर्श होतो, पण देहाचा बाद आहे. ज्ञानी लोकांचं बोलते मी आता. आता ही साधक आहे, ही बोलतीच प्रश्न अवस्था बदल तर तीच आपल्याला सांगेल की मी मला आता काहीच वाटत नाही. कळालं का उत्तर तुम्हाला? कुठे ना कुठे तरी पाणी मुरलेलं असतं, अधिकार त्रुटी असती, त्याच्यामुळं काय करावं काय करू नये असं संशय येतो. पण जेव्हा आपण ज्ञानानं मजबूत होतो आणि अधिकारानं उच्च जातो तर देहविनय असा निश्चय होतो. तर कोण बोललं का बोललं कुणाला बोललं आपण सांगतो, पण त्याला आत्ता शिकता आले तर कोण बोललं काय बोललं त्याला काय सांगू या बाईला. अलीकडच्या लोकांचा प्रश्न आहे, त्यांना खरं बोलले ना, काय करा, प्रतिकार करा का सहन करा का काय करा, डिलीट करा म्हणलं. परीक्षा असते सोन्याची, बरोबर आहे का? पितळ आहे ना, त्याला कोणी बघतच नाही. नंतर घ्या स्वरूप तो पडलं उत्तर उतार पुन्हा काहीच नाही. आणि नंतर ते पण नाही, ते सुद्धा नाही. पण ती भूमिका विदेवत अवस्था, जीवनमुक्तीनंतरची पुढची भूमिका. एक मजला बांधला दुसरा नाही, तर आधी खाली स्लॅब टाकायचं दुसरी नाही. देही देहात राहणार, मग देहात राहणारा देहाचा संबंध का घेईल? मी देह का देही? देही, देह म्हणजे क्षेत्रज्ञ, जीवाचं मूळ क्षेत्रज्ञ. मग मी जर देह नाही, देहात राहणार आहे, तर देहा शेजारी आहे. मग शेजाऱ्या घरी भांडण झालं, तुम्हाला काय त्रास होतो? अहो म्हणतात, दुसरा दार लावून टाका, नको ऐकायचं. करतळे पडी घाये कोपोळे, पायाचे श्रेयाळे मांडू लागे. राधा तुंडी नेने कानी मुरडी, तयाची परी मुरकुंडी. झालं यार, खाली आलं ना. उभोनी करतळे पडी घाये कपोळे, पायाचे श्रियाळे मांडू लागे. उभोनी करतळे, दोन्ही हाताचे तळवे, दोन्ही गुडघे त्याच्यावर मुंडकं ठेवतो आणि दोन्ही हात गुडघ्यात घालतो आणि तसाच बसतो, हलत नाही डुलत नाही. थोडा आळस, उठून बसला तसा बसतो, दोन्ही गुडघे त्याच्यावर हाता मध्ये मुंडकं, पण ते मुंडकं वरी काढत नाही. <laughs> जाऊ द्या. बोवणी करते पुढे घाये कपोळे, पायाचे शिरयाळे मांडू लागे. दोन्ही पाया जवळ घेतो, मध्ये मुंडकं घालतो, पडून राहतो. आहेत ना म्हणे त्या जगात, तुम्हाला घासवायला काय पडतं धाव. निद्रेविषयी चांगू, निद्रेविषयीचा खूप जाग, खूप निद्रे झोप खूप घ्या वाटते.
जीवी आथी लागू झोपी जाता स्वर्गो वाहो म्हणे. ते म्हणत काय झोपेत सुख आहे, स्वर्ग तुच्छ आहे. काय मजा झोपेत, खायचं प्यायचं झोपायचं, पुन्हा उठायचं खायचं पुन्हा झोपायचं. असे नमुने नाही एकदम नाहीत का? खूपच आपल्याला माहित नाही. स्वर्ग वाहो म्हणे. ब्रह्मायु होई जे मी निजले आहे असी जे, हे वाचून तुझे व्यसन नाही. ब्रह्मायु होई जे, ब्रह्मदेवाचं आयुष्य मला मिळावं इतकं झोप घ्यावी मी. ब्रह्मदेवाचं आयुष्य मिळावं. मी निजले या असी जे, मी निजत राहावं, झोपून राहा, एवढं आयुष्य भेटावं तितकं रात्र झोपेत जावं मी. बर झोप बाबा. ऐका खूप सुंदर आहे. हे वाचून तुझे व्यसन नाही, त्याला दुसरा कोणता नादच नाही, फक्त झोपायचा. तेवीचा क्रोश म्हणे व्यापारे कोण एक वेळे, निघाले तरी आंधळे रोषे जैसा. बघा, तेवीचा क्रोश म्हणे व्यापारी कोण एक वेळे, निघाले तरी आंधळे रोषे जैसा. बघा आता एखादा आंधळ माणूस रागा रागानं बाहेर निघाला, हा आता त्याला जाता येईल का? एखादा आंधळ तन तन करून मला कोण देऊ नका म्हणायला, त्याला कोणाचा आधार लागतो, ते निघालो. आता तोंड फुटल का नाही? तसं मग ऐका ऐका, तेवीचा क्रोश म्हणे रागा राग व्यापार कोणे ते वेळे, निघाले तरी आंधळे रोष जैसे. रोष आला त्याला अंगातले गुण मिळाले, चला मला कुणाचा लागत नाही, चाललो बाहेर. जाते का त्याला? तसं तमो गुणातून माझ्याकडे येता येत नाही. आंधळ्या माणसाला रस्त्यावर फिरता येत नाही, तसं तमोगुणाच्या माणसाला माझ्यापाशी थांबता येत नाही किंवा त्याला मी जवळ घेत नाही. हे 100% खरं. बरं, तुम्ही म्हणताय का घेता येऊ नये? तुमचा प्रश्न मीच म्हणते. गुणात असल्यावर का घेऊ नये देवानं आपल्याला जवळ? का भगवंतामध्ये बुद्धी समरस होत नाही? का देहातून बुद्धी बाहेर येत नाही? असतील गुण, पण बुद्धी गुणात आहे, भगवंतात कुठं राहते? जोपर्यंत गुणाची उत्पत्ती तोपर्यंत गुणाची संगती, पण ज्ञानाच्या नंतर गुण बाजूला जातो, बुद्धी भगवंताकडे जाते. गुणाचा व्यवहार होतो, इंद्रियाचा संबंध राहतो, त्याचा संबंध बंद होतो, कारण त्याचा संबंध आत्मा असतो. कळालं का? आत्म्याचं लक्षण आहे. गुण येतात जातात, त्याला बघत नाही.
आणि भगवंत ती बुद्धी स्वरूपापासून बाजूला होत नाही. तर कशाचा गुन्हा संबंध आहे, त्याला गुणातीत म्हणायचं. आणि ह्या देहामध्ये ज्या अवस्था बघतो तो ज्ञानी. गुण बदलतो, येतो जातो, पण गुणाचा व्यवहार व्हायला हा तो म्हणतो माझा व्यवहार नाही, हा जाणतो मी व्यवहाराच्या अतीत तो मानतो आणि तो भगवंताला जाणून भगवंत म्हणतो आणि ऐक्याचा तिथं आनंद घेतो. तो गुणातून बाहेर येतो, कारण गुण हा दुःखाची खाण आहे, अज्ञानाची शान आहे, विकाराची तिथं घाण आहे. म्हणून तो गुणाला सोडतो श्रवणामुळे, बोधाला धारण करतो अधिकारामुळं आणि ब्रह्मवित होतो तत्वामध्ये एकनिष्ठ होतो संताच्या कृपेमुळे. तो गुणाला पाहतो आलेला गेलेला. एखादा व्यक्ती असतो आपल्याला आवडत नाही. एक फॉर एक्झाम्पल, त्याने खूप त्रास दिलेला आहे, मी नाही का खूप छळलेले, आणि तो जर आला त्याचं प्रेम येत येतं का? व्यवहार होतो, ताट वाढून देतं, पाणी पी म्हणतं, काही बी कर बाबा. तसं ज्ञानोत्तर फक्त व्यवहार, कारण त्या गुणानं खूप छळलेलं आहे. तसं इकडे व्यवहार व्यक्तीने छळले, त्याच्या तुम्हाला त्रागा येतो, त्याचं तोंड बघा वाटत नाही. होते कधी अशी अवस्था होत नाही. तसंच ज्या गुणात राहून जर बंधन आहे, ज्या गुणात राहून जर भांडण आहे, आणि ज्या गुणात राहून जर द्वेष आहे, आणि ज्या गुणात राहून जर अविद्येचा संपर्क आहे आणि लोकलोकांतर आहे, तर त्या अविद्येतून उत्पन्न झालेल्या गुणाचा संबंध सोडणारं मन भगवंताला धारण करतं, भगवंताचा स्वीकार करतं, वेदांतामध्ये विहार करतं, तत्वज्ञानाचा आविष्कार करतं आणि साधूच्या बोधामध्ये मनाला बांधतं. तेव्हा ते नातं ईश्वराचं होतं आणि बुद्धी आत्मरूप होती. तेव्हा गुण आले काय गेले काय, व्यवहार झाला काय न झाला काय, मी व्यवहारात नाही, मी गुणात नाही, मी इंद्रियात नाही, त्याच्यावर भिन्न आहे आणि भगवंताशी अभिन्न आहे, तो ज्ञानी आहे. ऐका आता आपलंच निघाला आता. केदवा कैसे राहटावे, कोण ऐसी काय बोलावे. कधी कोणता व्यवहार असावा, कुणाला बोला कुणाला बोलू नये, हे ज्ञानी महात्म्याला कळतं. कोणाशी काय बोलावे, साधकाला मनातून बोलावं, संसारापासून दूर राहावं. तिथं काय मिळणार? तमस मिळणार, अग्नी. तोंडातून अग्नी म्हणजे संसारी माणूस. अवघड आहे, खूप अवघड आहे. ऐका, कोणास कै केदवा कैसे राहटावे, कुणा संग कसा व्यवहार कसा करावा, राहटा म्हणजे व्यवहार. कोणाशी काय बोलावे हे पण कळत नाही. हे ठाकते की त्या नागवे हेही नेन.
आपण जर कुणाला बोललं तर आपण एकूण कुणी बोलण्यात त्रासदायक होईल, कुणाला आपल्याकडनं धक्का लागल, कुणी बेजार होईल, हे तो जाणत नाही. तो नारायण ते हवा सवा बोलून निघतो. त्याच्या बोलल्यानंतर दुसरे नाव होतात म्हणजे फार त्रासदायक होतो समोरच्याला. पण ते कोणतं माझं काम आहे मी बोलतो. असतं तसे नसतात का भरपूर लोक असतात तसे. वनवामिया अघवा पांखची पुसवणी घेयावा पतंगुया हवा घाली जे. संपूर्ण ह्या अग्नी पुसावून पतंग गेला मध्ये पुसायला, त्या वनवा म्हणजे अग्नी पेटलेला पुसायला, मग कोण गेला पतंग किडा ते जळून भस्म झालं. हिंमत केली त्यानं. किंबहुना पारखेची पुसवणी घेवा, माझ्या पंखाने पुसा म्हणतो अग्नी, पतंगू या हवा घाली जे. तो अग्नीमध्ये प्रवेश करतो, तो मरून जातो. तसं अग्नीमध्ये बुद्धी गेली जळून जाते खाक. तैसा वळघे सहसा अकरणाची दिवसा किंबहुना ऐसा प्रमादरसे. तैसा वळगे सहसा अकरणीची दिवसा किंबहुना ऐसा प्रमादरचे. तो प्रमादानं काय करतो? काही करण्यात धाडस करतो, काही काम करतो तो. वाईट बोलणं, वाईट कर्तव्य करणं, दुसऱ्याला दुःख देणं, ही त्याची धाडस असते. कुणाची? तमोगुणाची. ऐका आता. एवं निद्रालस्य प्रमादी तम इया त्रिविधी बांधे निरुपाधी चौखटाते. बांधे निरुपाधी चौखटाते. हे त्रिगुण शुद्ध चेतन जीवाला सुद्धा परमात्म्याला असणाऱ्या भगवंताला, जीवा भगवंत रूप आहे, त्याला बांधायला शुद्ध चौखटात. निरुपाधिक जीव शुद्ध चौखट आहे, चैतन्य आहे, त्याला सुद्धा तो जीव भावाला आणते. ते कोण? काम क्रोध हे गुण मला बोलला. एक तर मन छान होत. प्रमाणे तम इया त्रिविधी बांधे निरुपाधी ओखटाते. एक मिनिटावरची ओळ गेली आपली. समाधी हे का तर मग तीन काय का? निद्रा, आळस आणि प्रमाद. प्रमाद म्हणजे हवा सवा लोकांवर बोलणं. कळालं का? हे प्रमाद हे कशामुळे तो कसा बोलतो? अतिपाप अति. तो माणूस हमेशा प्रमाणात असतो. माच साधी भाषा. तुमची भाषा कोणती? मराठी. माच हे ही भाषा वेदांती प्रमाद. मग तो माजतो का? भक्त लाजतो आणि संसारी माजतो.
रिअल कंडिशन आहे न कुठली. त्याला 50 वर्ष झाले, 55 त्रास देतो, स्वतः नाश आनंद घेतो. हो बेटा, लोकांना फाड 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 बोललं त्याला सुख होतं. सुख होतं प्रिया. त्रिगुण हे जीव हा निरुपाधिक चैतन्य आहे. जीव हा देह नाहीये. अशा शुद्ध जीवाला सुद्धा हे गुण बांधून मारतात, नुसते नाही. मला हमेशा म्हणायचे आधी बांधतात तर मग मारतात. आता गुणाला बांधलाय बाहेर निघताच येत नाही आणि ज्ञान आतल्या गुण राहतच नाही. अगदी सत्य आहे. कित्येक लोकांच्या माझ्या ऐकून गोळ्या गेल्यात. तर ज्ञान आमचं बाहेर श्रवण ह्या गुणाला ठेसा करते, ठेसून टाकते. ताकदच तशी आहे. दारामध्ये कुत्रे भुकायला तुम्ही येता का मध्ये? असे गुण बांधलेले असतात. वन्नी काष्टीवरे ते दिसे काष्टाकारे. वन्नी काष्टीवरे अग्निकाष्ट, लाकडामध्ये अग्नी प्रवेश झाला. ऐका, जैसा वन्नी काष्टीवरे ते दिसे काष्टाकारे, व्योम घट आवरे ते घट आकाश. घटातल्या आकाशाला घटाकाश म्हणले आणि बाहेरच्या आकाशाला महाकाश. मग तुमची उपाधी आली म्हणून त्याला महाकाश घटाकाश, नाही तर सगळीकडे एकच आकाश. तशी तुमची उपाधी आली म्हणून जीव चैतन्य, शिव चैतन्य, ब्रह्मचैतन्य आधीच आहे आपण. मग त्यांना काय म्हणलं, जेव्हा लाकडात अग्नी शिरतो तर लाकडावर बनतो. अग्नी लाकडावर आहे का? नाही. अग्नीच रूप सांगताच येत नाही. ज्या वस्तूत गेला त्या वस्तूचा बनला. लाकडाचा पलंग आहे, पलंग पेटला, सगळा पलंग अग्नी झाला. मग त्या अग्नीचं रूप पलंग बी नाही, लाकूड बी नाही. अग्नी अग्नीच आहे, त्याचा भगवंत भगवंत. भरणे ते चंद्रकृती ते बिंबणे तैसे गुणाभासी बांधणे आत्मत्वगमे. हा सिद्धांत बरोबर आपण निर्माण करू तर थांबूया. खूप सुंदर आहे, ऐका, खूपच मस्त आहे. खाली तळ्यामध्ये, पाण्यामध्ये खाली तळ असतं, गंगा असते, काय आहे आकाशात, सावली कुठे आहे? पाण्यात. मग पाण्यात दिसणारा चंद्र खरा का आकाशातला आकाश? त्यालाच हाय म्हणतो की वा हा चंद्र चंद्र आहे, चंद्र इथं का चंद्र नाही, तो तिथला आहे. तसं त्या आत्मचैतन्याची सावली पडली अंतःकरणात, तो नाही पडत कुठं, नाही, तो सरकत नाही, ते कशात येत नाही. पण त्या चैतन्याचा आभास अंतःकरणात मिसळतो तेव्हा जीव रूप जीवाला प्रमाता तयार होतो. पण कुणामुळे झाला? चैतन्यामुळे. चैतन्याचा आभास अंतःकरणामध्ये समाविष्ट झाला, तो मिसळला.
तसाच आहे, पण त्याचा आभास, चिदाभास म्हणतात त्याला. जसं बॅटरी लावली त्याचा झोत पुढे दिसतो आणि त्या झोतामुळे थोडा प्रकाश आणि तो अंधाराला भस्म करतो. तसं तो चिदाभास ज्ञान करून देतो. ज्ञान करतो होतो तर तो जीव बनतो. मला कळालं, मी हे जाणलं, मला कळालं मुलगी, मला कळाला पलंग. पुन्हा तिथं जड आहे ना. पाच भूताची प्रकृती आहे आणि भूत तर जड आहेत. पण तिला कळतं का कोण कुणा माझ्यावर चाललं? पाण्याला कळतं मला कोण प्यायलं? वराला कोणतं कोणाच्या नाकात चाललं?